हॅलो, असं फेकून कोण जोरलं बहुतेक. हॅलो हॅलो, चला, ज्याला पूजा करायची त्यांना पूजा करून घ्या. घरमालक मालकीन चला बरं, नातेवाईक पाहुणे रावळे चला, करेल सगळ्यांना. जे राहिले आणि ते पूजा करून घ्या. देवबाप्पा लोक भानगडी जे काही असतील ते सगळे चला. आम्हाला काय माहित नाही कोणचे सगळ्याचे नाव.
चला घ्या.
हा चला, घरातली मंडळी चला, तुमच्या हाताला भांडरा घ्या, देवावर भांडरा गिंडरावा. आम्ही आता देव बलितो, तुम्ही पूजा करा.
चला थांबलाय.
अहे. हा. हॅलो. अरे जागरण मांडीला देवा, जागरण जागरण मांडीला देवा, जागरण. गणपती देवा, जागरण. जागरण मांडीला देवा, जागरण.